लंकेक जाण्यासाठी आणि सीता परत आणण्यासाठी प्रभू श्रीरामांनी सेतू बांधलेलो राम सेतू म्हणून प्रसिद्ध आहे. परंतु असोच एक प्रकारचो सेतू नौका सेतू बांधलेलो हा देवगडमध्ये आणि तो सुद्धा देवगड आणि कुणकेश्वर ही दोन ठिकाणं जोडण्यासाठी. तब्बल बारा वर्षांनी दिरबा आणि रामेश्वर देवस्थान ही देवस्थानं कुणकेश्वर भेटीसाठी जातात आणि ही भेट त्यांची जी हा ती या सेतूवरनं घडणार. चला तर मग आज आपण या ठिकाणी भेट देऊ जात आहोत आणि कोकणी माणसाचा देवाप्रती असणारा जो स्पिरिट आहे तर पुन्हा एकदा बघणार आहोत. समोर आपल्या सेतू दिसता तो कसो काय बांधतात आणि कसो काय बांधलेलो आणि कोण थंय भेट देतात ती बघूया. हाय हॅलो नमस्कार आणि welcome Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. देवगडची कुणकेश्वरची कोकणातली दक्षिण काशी म्हणून जी ओळखली जाता ती जत्रा उद्या आणि परवा महास्नान, तर दोन दिवस जत्रा चालणार आहे. कायम तीन वर्ष असता, पण दुसऱ्या दिवशी अमावस्या येल्यामुळे दोन दिवसाची आहे. आणि इकडे ह्या मीठ मुंबरीचा ब्रिज आहे मागच्या मागे आणि मी आणि प्राची इलाव आणि इकडे दिरबाई देवीनी रामेश्वर भेटीक जाणार आहोत कुणकेश्वरच्या. तर सेतू बांधतात, नौका सेतू कसो तो बघूया चला. तर ह्यो देवगडवरनं तारामुंबरीत इल्लो रस्तो आणि त्या रस्त्यावरनं ही ब्रिजच्या बाजून जशी पारंपरिक पूर्वीची दिरबादेवीनी रामेश्वराची वाट हा रस्तो, त्या रस्त्यान पूर्वी इकडनं होडीन पार करायचे, पण आता खूप सारे होडी होत आणि आता नौका सेतू बनवलेलो आहे. आपण पुढे जाऊन बघूया. इकडे सगळ्या ग्रामस्थांची तयारी चालू आहे. प्राची बाजूवर आणि बीचवर या सगळा चालू आहे. इकडे कमान बांधतात.
त्यावर मॅट घालायचा आहे, प्लाऊड जरा सुळसुळीत आहे, त्यामुळे सावकाश जा.
तर पूर्ण प्लाय घातलेला, सगळे असे बोटी लावलेले होत आणि बोटीच्या मधनं हे साधारण चार बाय आठचा हो चार बाय आठचा होईल, चार बाय आठचा प्लाय टाकलेला आणि शेवटपर्यंत ह्यो रस्तो केलेलो. जसो रामसेतू होतो तसो. प्राची मजा घेता, कारण ह्यो गोष्टी माझ्यामुळे प्राचीक बघू भेटतात फक्त, कारण बाकी कोणाबरोबर प्राची कधी फिरायला जायत नाही. तर जसो रामसेतू होतो तसो ह्यो सगळे होडियो लावून नौका सेतू बनवलेलो हा.
मानकऱ्यांचा ज्या तर असे झेंडे वगैरे लावलेले सगळे आणि झेंड्यावर लिहिलेला दिर्बादेवी रामेश्वर देवालय. उभं केलास काय हे भुकेल्याकडे नको उपासा मंगळवार. मागच्या वेळी आपण जो फिशिंगचा व्हिडिओ केलेलो, रॉड फिशिंग रॉड घेऊन इल्लो, त्या ठिकाणी क्रॅब फार्मिंग ज्या ठिकाणी होता तिथपर्यंत येईल आणि थंयपर्यंत ह्यो सेतू येऊन पोचता. सेतू अजिबात हलत नाही, तुम्ही हात सोडून जरी चालला तरी काही फरक पडत नाही. इकडे विश्रांती घेऊसाठी ठिकाण तयार केलेला आणि संध्याकाळ होता तसे या ठिकाणी खूप सारे पर्यटक फक्त आणि फक्त ह्यो सेतू बघूसाठी येतात. आणि आपला काम होता, प्राचीचा सुद्धा पेपर परवा, त्यामुळे दोन दिवस काय अभ्यास नाही, डायरेक्ट परवाचा अभ्यास करणार म्हणून आपण लाव. इकडे अजून देखील झेंडे लावण्याचा, पताके लावण्याचं वगैरे काम चालू आहे. आणि या मार्गे वसुदेव कुणकेश्वर भेटीक जाणार. इकडे खूप सारे पर्यटक वगैरे इलेत आणि फोटोशूट वगैरे जास्त आता चालू आहे. तर मीठ मुंबई तारा मुंबईची जी खाडी आहे त्या खाडीवर यो नौका सेतू बनवलेलो हा. किती नौका त्याचा अंदाज नाही आहे, तरी पण आपण विचारू त्यांका. आणि या ठिकाणी जर तुम्ही बघितलात तर समुद्र तळ यो असो जागेवर खोल झालेलो हा. त्यामुळे गोव्यासारखे समुद्रकिनारे आपल्याकडे नाही आहेत. आपल्या इकडे फसवे समुद्रकिनारे आहेत. पर्यटकांनी जर कधी इलात तर या ठिकाणी पोहण्याचा वगैरे जो मोह तो शक्यतो टाळण्याचा प्रयत्न करा. इकडे पुढे देवगड चौपाटी आहे, पवनचक्की वगैरे. ह्यो नौका सेतू. तर सगळी नौका एका सरळ लाईनीत लावलेली आहेत आणि खूप सुंदर वाटतं. संध्याकाळची वेळ या ठिकाणी पर्यटक वगैरे येतात आणि एकदम शांत समुद्र वाटतं. खाडी आहे. या ठिकाणचं वातावरण बघितलं तर खूप सुंदर आहे. समोरचा जो ब्रिज दिसता तो पलीकडचो ब्रिज जो हा तो बरोबर विठ्ठल रखुमाई मंदिर जा त्या मंदिराच्या बाजूसून गेलेलो हा. आणि पर्यायी वाहतूक जी पूर्वीची जी पारंपरिक वाहतूक होती बोटीची त्यासाठी तो ब्रिज हा. ब्रिजच्या बाजूकच तुम्ही जर कधी इलात या चार दिवसात तर चार दिवस झालेत बांधकामाक आणि अजून चार दिवस पुढे हे असंच ठेवणार आहेत. तर तुम्ही इलात तर नक्की भेट द्या. तर सगळे हे फिशिंगच्यो ज्यो बोटी आहेत ते या ठिकाणी लावलेले आहेत आणि चार दिवस झाले आहेत. सगळ्यांनी आपली कामं वगैरे फिशिंग वगैरे सगळं बंद ठेवून ग्रामदैवतेसाठी एक दिवस जो जो सोहळा तो पार पाडासाठी हे आठ दहा दिवसाचे कष्ट घेतात. इकडे ज्या का जसं जसं जमत तशी तशी आपापली बोट सजवतात. जशी जशी संध्याकाळ होत जातात तस तसे पर्यटक वाढत जातात. या ठिकाणी फोटोशूट वगैरे सगळ्यांचं चालू आहे आणि पर्यटकांची रीघ जी आहे ती आता वाढाक लागली आहे. ह्या एक प्रकारचं आकर्षण आहे आणि त्या बघूसाठी हे पर्यटक येतात. खूप सुंदर वाटतं. तर अशा प्रकारे नौका सेतू हा तुमका जर बघूच असलो आणि तुम्ही जर कुणकेश्वराक येणार असलात तर येताना देवगड मार्गे जर गेलात तर येताना तुम्ही तारामू ब्रिज जेव्हा येशाल तेव्हा ब्रिजवरनं चढता ब्रिजच्या खाली यावा. ब्रिजच्या खाली येऊन एकदा एका भेट द्यावा आणि नंतर तुम्ही पुन्हा एकदा ब्रिजवरनं देवगड देवगड किंवा कुणकेश्वर या ठिकाणी जाऊ शकतास. येताना जाताना कधीही यावा. तर तुम्ही बघितलात तर एक चार दिवस एका ह्याच्या आधी पण हे ब्रिज तयार करूक सुरुवात झालेली आणि त्याच्यानंतर अजून चार दिवस राहा म्हणजे आठ दहा दिवस ह्यांनी आपला सगळा नुकसान देवासाठी सहन करून या ठिकाणी ह्यो ब्रिज तयार केलेली आहे. तुम्ही जर भेट दिलात तर ह्यो ब्रिज बघणारो अजून एक माणूस वाढात आणि त्यांनी जी मेहनत केली आहे ती सफल होत. तुमच्या डोळ्याचा पारणा फुटा फिटात. टाटा बाय बाय. चला उद्या भेटूया दुसऱ्या व्हिडिओत.